यवतमाळ जिल्ह्यातील सोळाही तालुक्यात गवंडी बांधकाम कामगारांच्या नोंदणी मोहिमेत मोठ्या प्रमाणात अर्ज होत आहेत, पण यात अनेक अपात्र लाभार्थी सहभाग झाल्याचे धक्कादायक चित्र समोर येत आहेत. शासनाने बांधकाम कामगारांसाठी विविध योजना राबवून आर्थिक मदत उपलब्ध करून दिली असली तरी प्रत्यक्षात खऱ्या कामगारांपर्यंत त्याचा लाभ पोहोचत नसल्याचे सध्या यवतमाळ जिल्ह्यात वास्तव्य आहे. आर्थिक लाभाच्या आशेने जो तो या योजनेत घुसखोरी करत असल्याचे दिसून येत आहे. एकदा लाभ मिळाला की पुढे त्याचा वारसांनाही तो मिळत राहतो. पात्रता मदत मिळावी हे जितके खरे आहे तितकेच अपात्र लाभार्थ्यांचे प्रमाण चिंताजनक आहे. या योजनांमध्ये बोगस नावे घुसवण्यासाठी काही दलाल सक्रिय झाले आहेत. ऑनलाईन अर्ज प्रक्रियेतही पैसे कमावणाऱ्यांची चांगलीच चलती आहे. यात सह्या व शिक्के देणारे जबाबदार अधिकारी व स्थानिक पातळीवरील मान्यवर यांच्यावरही प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे. शासनाचा पैशाचा चुराडा होत असताना त्यावर संबंधित विभागाचे दुर्लक्ष होत असल्याचे सध्या बोलले जात आहे. खरे कामगार अजूनही मदतीसाठी भटकंती करत आहेत, तर अपात्र लाभार्थी मात्र योजनांचा लाभ उचलत आहेत. शासनाने याबाबत तातडीने चौकशी करून अपात्रांना रोखावे आणि खऱ्या गवंडी बांधकाम कामगारांनाच या योजनेचा लाभ द्यावा अशी मागणी सध्या लाभार्थ्यांतून होत आहे.